नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान अभ्यासक मच्छिंद्र बांगर हे आपल्या कॉलवर जोडलेले आहेत. तर बांगर साहेब, आजपासून महाराष्ट्रात कसे राहील हवामान आणि जोरदार पावसाला कधी होणार सुरुवात?
या चॅनलसाठी अंदाज देताना मी असं सांगेल की पंधरा ऑगस्टपासून अंदाज बदलतोय. ऑगस्टचा उत्तरार्ध हा पावसाळी आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होणं मला अपेक्षित आहे. त्याच्यामुळे कुठलाही भाग दुष्काळी राहणार नाही, कमी पावसाचा राहणार नाही. त्यामुळे अतिशय चांगलं वातावरण ऑगस्टमध्ये आपल्याला होईल. ज्या विभागात पाऊस कमी झालेला आहे त्याही विभागात आणि ज्या विभागात पाझर तलाव भरलेले नाहीत, नद्यांना पूर आलेले नाहीत किंवा बंधारे भरलेले नाहीत, विहिरींना पाणी नाही, त्याही विभागामध्ये या आठवड्याभरामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये आपल्याला चित्र संपूर्ण पालटलेलं दिसेल. त्यानंतर आता पंधरा ऑगस्टला आपण परतीच्या पावसाचा अंदाज घेत असतो आणि तेव्हा आपल्याला लक्षात येईल की सप्टेंबरमध्ये देखील फार चांगला पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांनी यावर्षी तशी भीती बाळगायची गरज नाही. काही विभागात पाऊस उशिरा झाला आहे आणि त्याच्यामुळे थोडं त्या ठिकाणचं पिकाचं नुकसान झाल्याची शेतकऱ्यांकडून माहिती मिळते. त्यामुळं मी महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या शेतकऱ्यांना सांगू शकतो की आपला यापुढे पावसाळा सुरू होतोय आणि जोरदार पाऊस पुढील कालावधीमध्ये उरलेल्या मान्सूनमध्ये पडणार आहे. कोकणात अजून पंधरा दिवस पाऊस चांगला आहे, नंतर मात्र कोकणातला पाऊस हा कमी होत असतो.
ओके सर, धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली सर.
ओके, धन्यवाद.